शहीद जवान विलास दिनकर तांबडे यांचा स्मृतिदिन साजरा करत आहोत. तर मी आमच्या ग्रामस्थ पाटील बाबांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावं.
इकडे चल. अरे इकडे मी बाळाला मारते, तू ये इकडे. इकडे.
बाबा. इथे ये. इथून घ्या असं.
सर या. बाबाजी वेलेच्या पुढे या. या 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 या. सर.
विलास तांबडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त जमलेले सर्व ग्रामस्थ, अधिकारी वर्ग, शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, विलास तांबडे लहानपणापासून अतिशय शांत स्वभावाचा, अतिशय गोडवा, कोणालाही कधी न ब- काही न करता, त्रास न देता त्याने आपले जीवन व्यतीत केले. तो एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालामध्ये एस आर पीमध्ये जॉईन झाला आणि पाच वर्ष सेवा केल्यानंतर त्याची बदली ते काय नाही हं? गडचिरोलीला बदली झाली. त्याची नेमणूक गडचिरोलीला केली, त्यात त्याचा नंबर होता. पण तिथे यांची गाडी चा म जीप चालू असताना अतिरेक्यांनी बॉम्ब पुरून ठेवला होता. त्या बॉम्बचा स्फोट होऊन ती गाडी त्या ब त्याच्यावर गेल्यावर त्याचा स्फोट झाला आणि ती गाडी उडाली गेली. त्याच्यातले त्याच्यातले बहुतेक जवान त्याच ठिकाणी गाडी उडाल्यानंतर शहीद झाले. पण हा विलास त्याच्या ब याच्यामध्ये रक्त होतं म्हणून तो जंगलामध्ये जाऊन एका दरीला टेकून बसला आणि तिथेच तो शहीद झाला. त्यानंतर की एस आर पीचे लोक आले, त्यांनी त्यांची खूण म्हणून एक हिरवा ब म लाईटवरती सोडली. त्या हिरव्या लाईटच्या याच्यावर लपून बसलेले जवान येतील अशी त्यांची खूण होती. पण त्या खुणेनंतर तो विलास काय येऊ शकला नाही आणि त्यानंतर त्यांनी त्याची स्व म बाकीच्या जवानांनी त्याची ब शोध सुरू केला. तो एका दरडीमध्ये एका खडकाला टेकून शहीद झाला होता. तिथेच तो सापडला आणि मग त्याला घेऊन ते गाडीत आले. शहीद दहा ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदला शहीद झाला आणि त्याची पुण्यतिथी म्हणून आज आपण हा हे करीत आहोत. तुम्ही सर्वजण आले, तुमचे सर्वांचे आभार. सर्वांनी दो उभे राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दोन मिनिट उभे राहायचे.
विश्राम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.